तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर चौदा तारखेला आपण रक्तदान, रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे. मंत्र्याच्या समोर, घरासमोर जर एखादा पोलीसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही, रक्तदान करायला मंत्र्याच्या प-, ची परवानगीची गरज नाही. चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये चार मंत्री आहे. चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातोय. पहिले उपोषण केलं, नंतर टेंब दाखवलं, आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्याच्या दारावर किमान एक लाख लोक घेऊन. उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही, आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत, रक्तदान करायला तयार आहोत, रक्ताचं यज्ञ करायला तयार आहोत. कारण तुम्ही जे बोललात त्याचा जर विसर पडत असेल आणि आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही. सगळे पक्ष चूप बसले तरी चालेल, पण प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय, नागपूर आम्ही जेथपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही. तेवीस ते पंधरा जून ते तेवीस जूनच्या दरम्यान एक तारीख येणार आहे. आतापासून कामाला लागायचं आहे. सळो की पळो, एकतर जिथून येऊ नाही तर साल्याले मरून येऊ, अशा ताकदीनं आम्हाला एकत्र व्हायचं आहे.
तर बघा नागरिकांनो, लोकमत डॉट कॉमवर आलेली ही न्यूज आहे. बच्चूभाऊ कडू यांनी दिलेली न्यूज आहे. बघा, आधी बाता मारल्या, आता सरकार आश्वासनापासून पळ काढत आहे, असं बच्चूभाऊ कडू यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, लाडक्या बहिणींचे मानधन एकवीसशे रुपये करू आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ करू असे वचननाम्यात जाहीर केले होते. परंतु त्यानुसार काही आता सरकार कार्य करत नाही आहे. निवडून येण्यापूर्वी खूप बाता मारल्या, पण आता निवडून आल्यानंतर mahayuti सरकार दिलेल्या आश्वासनापासून पळ काढते, अशी टीका बुधवारी प्रहार जनशक्ती पार्टीचे सर्व माजी आमदार bachhu kadu यांनी केली. पक्षाच्या वतीने संत एकनाथ रंगमंदिरात आयोजित संताजी धनाजी सन्मान पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. ते म्हणाले, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, लाडक्या बहिणींचे मानधन एकवीसशे रुपये करू आणि दिव्यांगांच्या मानधनात वाढ करू असे वचननाम्यात जाहीर केले होते. परंतु सत्ता मिळताच सरकार वचननामा पाळण्यास तयार नाही. त्यामुळे जून महिन्यामध्ये मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नागपूर येथील बंगल्याला घेराव घालण्यात येईल. यावेळी राज्य अभियान प्रमुख महेश बडे, विभागीय निरीक्षक घनश्याम पेठे, प्रहारचे जिल्हाध्यक्ष सुधाकर शिंदे आणि इतर कार्यकर्ते लक्ष्मी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
त्यानंतर बघा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यास सरकार तयार नाही, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करीत आहेत. दिव्यांगांचे मानधन पंधराशे रुपयांवर करण्यास सरकार तयार नाही, किमान वचननाम्याची तरी पूर्तता करा, असे bachhu kadu यांनी बजावले आहे. यावेळी bachhu kadu यांच्या हस्ते पक्षाचे कार्य सक्रियपणे करणाऱ्या कार्यकर्त्यांना संताजी धनाजी सन्मान पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहराध्यक्ष कुणाल राऊत यांनी केले, तर शिवाजी गाडे यांनी आभार मानले. या मेळाव्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर या जिल्ह्यातील प्रहारचे कार्यकर्ते, दिव्यांग उपस्थित होते. तर बघा, या पद्धतीची बातमी ही लोकमत डॉट कॉमवर आलेली आहे. तर लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी असे बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलनामध्ये सांगितलेले आहे. तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण VIDARBHA Y T या चॅनलवर टाकत असतो. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर लोकांना शेअर करा.